सतरा ऑक्टोबर पासून ते एकोणवीस ऑक्टोबर असे तीन दिवसीय गरबा उत्सवाचा शुभारंभ प्रथम सत्र न्यायाधीश जगदीश कोकाटे यांच्या हस्ते व आदींच्या प्रमुख उपस्थितीत SAVNER येथील बालाजी सेलिब्रेशन लॉन येथे सायंकाळी सात वाजता दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी प्रख्यात भरतनाट्यम नृत्य कलाकार ऋषिकेश पोहनकर यांनी भरतनाट्यमची सुंदर प्रस्तुती, तर शहरातील नृत्य Arangam centre of performing art SAVNERचे विद्यार्थी अदिती निमकर, आरोही जांगडे, कनक सूर्यवंशी, निधी लाखानी, परिणिता ठाकरे, शुभ्रा जांगडे या चिमुकल्यांनी सांस्कृतिक नृत्य करून उपस्थित दर्शकांना मंत्रमुग्ध केले.
सौम्या रत्नघटस्थ रक्तचरण ध्यायेत् परामम्बिका ध्यायेत् परामम्बिका.
शहरातील आयोजक लोकरंग कलाशृंगार गृह, नृत्य Arangam centre of performing arts, food partner Adinath restaurant, media partner photography partner Suraj Selkar व धीरज ठाकरे फोटोग्राफी आदी गरबा प्रेमींच्या प्रयत्नातून सदर तीन दिवसीय आयोजनात चिमुकल्या बाल गोपाळांनी.
Piyush Jhinjhuwadia, Vidarbha news, Saoner.